तर मित्रांनो, आज आहे संडे आणि आम्ही निघालो आहोत थोडंसं भटकंती करायला, मी, चॅम्प आणि लीना. ॲक्च्युली आम्ही जवळपासच एरियामध्ये चाललो आहे. आमच्या इकडनं संजय गांधी नॅशनल पार्क खूप जवळ आहे आणि पावसाळ्यात संजय गांधी नॅशनल पार्कचं दृश्य बघणं एक वेगळाच अनुभव असतो. तर चला माझ्यासोबत. तर मित्रांनो, बाईक्स, कार्स आतमध्ये अलाउड करत नाही. आपण इकडेच पार्क केले आहे आतमध्ये. संडे असल्यामुळे ना खूप रश आहे, बाईक आतमध्ये न्यायला देत नाही. तर आम्ही पाठीच पार्क केलेलं आहे. लीना उभी आहे तिकीट काउंटरवरती. तर मित्रांनो, तिकीट काउंटरवरतीच आमचा अर्धा तास गेला. आता बाईक पण अलाउड करत नाही, तर काय फिरायला भेटेल काय माहिती नाही, कारण की 5:30 आमचे परत म्युझिक क्लास आहे, ते अटेंड करायचं आहे. तर जेवढं पण आहे तेवढं दाखवायचा प्रयत्न करीन मी. कान्हेरी केवला जायलाच 5 वाजतील वाटते. तर इकडे आता तिकीट्स दाखवून मग आपल्याला पुढे जायला भेटेल. तर मित्रांनो, या इकोने आपण कान्हेर केवला आलेलो आहोत. असं चांगलंच लुबडायचं काम चालू आहे, कारण की तुमचे बाईक, कार्स पार्किंगमध्ये पार्क करायला सांगतात आणि एवढं लांब चालत यायचं सगळ्यांना शक्य नाही. मोस्टली सगळे सायकल्स घेऊन येत आहेत. बाईक अलाव केली असती तर 81 रुपीजमध्ये आम्ही आतमध्ये आलो असतो. जायचं होतं चल. तर मित्रांनो, ही सगळी ना बसची लाईन आहे परत जाण्यासाठी. आज संडे आहे म्हणून भरपूर गर्दी आहे तशी. हे बघा, आहा. सगळे चालले आहेत आणि आम्ही वर चाललो आहे. 1 किलोमीटर ड्रॉपच्या नंतर चालत वर आल्यावर सडन काय आपण पोचलो आहोत. इकडे छोटं खाण्यापिण्यासाठी सरबत बिरबत आहे आणि असं वर गेलात काय कान्हेरी केव्स आहेत. जरा एनर्जी ड्रिंक घेऊया, लिंबू पाणी. लीना मका घेत बोलते. 20 रुपये आहे लिंबू पाणी. हां, तुला पण पाहिजे? ओके. तर इकडे माकडं खूप असतात, तर काय खायला घेतलात तर सांभाळून, कारण की हिसकावून घेतात. बघा, आला बघा, हा लगेच आला बघा. तुला वाटतं काय खाया पियाला आहे काय? तेव्हा तिने माका घेऊन पळाला बघ.
स्विमिंग करू शकतो.
होय. तर कॅम्पला खाली भिजायचंच आहे. तर आपण तिकीट काढले आहे, पर हेड 25 रुपीज तिकीट आहे. असं चालत चालत आपल्याला तिकडे जायचं आहे कान्हेरी केवला. तर आज पाऊस कमी आहे. तर बेटा, हे पुढे पुढे बाजू ना. हे केव्स आहेत सगळे. तर वरती पाणी आहे, थोडा चॅम्पला भिजायचं आहे. केव्स तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. हा बघा, हे असं पुरा व्ह्यू आहे बघा. आपण ना तिथनं आलो तेव्हा दिसते, तिथे आपण उतरलो होतो बघा इथे. तेवढा वर आलोय.
कमी आहे म्हणून पाणी तेवढा नाही आहे आणि रश पण खूप आहे आज. चालून चालूनच हालत खराब झाली पूर्ण. टाइम बसलाय तिथे तरी पण त्या ह्याच्यामध्ये चला त्याला जरासं भिजवतो. तर हे असे छोटे छोटे पॉन्ड्स तयार झालेले आहेत, हे बघा. आणि हा पाणी एकदम खाली जातो आणि ते पुरं नॅशनल पार्कचं डोंगर आहे. आणि हे कान्हेरी केव्ज आहे, सगळे लेणी आहेत. हा हे खाली बसत बसत आहे. चॅम काय नाही, एका जागेवर बसत नाही. आता पहिला तिथे होता, तिकडनं आस्ते आस्ते करत करत तो तिकडे गेला. ॲक्च्युली कसं हे बुळबुळीत झालेलं आहे, त्याला थोडंसं स्विम करायचं आहे म्हणून तर कर. तेवढंच पाणी आहे बेटा, आज पाऊस नाही आहे ना. तर आता निघतोय आम्ही इकडनं, कारण की चॅमचे क्लासेस पण आहेत. थोडंसं चॅमने एन्जॉय केला ना, थोडं तरी केलास काय इकडे बघ. हा बोलतो थोडंसंच केलंय. पाऊस नाही तर पाणी तेवढं फ्लोमध्ये नाही आहे, पण जेवढा होता तेवढं सेफली एन्जॉय करायला भेटलं त्याला. सो हे सगळे केव्ज आहेत, बाहेरच आहेत, तसे आत जात नाही तिथे. आता निघतोय तिकडनं. तर मित्रांनो असा होता नॅशनल पार्कचा ब्लॉग, छोटाच होता. तर आम्ही खाली कान्हेरी केव्सच फिरलो आहे, कारण की चॅम्पला भिजायचं होतं जरा. जर तुम्ही कान्हेरी केव्सपासून खाली उतरून राईटला गेलात तर जंगल सफारी पण करू शकता. बसे थ्रू तुम्ही लायन टायगर पाहू शकता. रस्त्याने गेला तर तुम्हाला डिअर, मंकी हे सगळे प्राणी पण पाहायला मिळतात. तर हा ब्लॉग तुम्ही इथपर्यंत पाहिलात त्या ब्लॉगला नक्की लाईक करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून जो पण नवीन व्हिडिओ टाकेन त्याचे नोटिफिकेशन येतील. लवकरच भेटूया नव्या एपिसोडमध्ये. टिल then, देवा काळजी.
लास्ट हाफ अन आवर उभेच आहोत इथे. तो बांध तयार केलाय, दगडांचा बांध तयार केलाय. टाइमपास करतोय तो बिचारा, कंटाळला तो. काय केलंय सॅम? काय केलंयस? ब्लॅक पाणी ब्लॉक करतोयस. आता पाणी पाऊस जोरात आला होता, तर त्यात छोटासा वाळाचं पाणी येतोय. आता काय करणार, तो पण कंटाळला. खालून आल्यावर बोललो अर्ध्या तासात घरी पोचू, तर अर्धा तास इथेच उभे आहेत अजून. हा खेळ तू.